आज आपण जाणून घेणार आहोत अमावस्या म्हणजे नेमकं काय, गरुड पुराणात काय सांगितलं आहे आणि या दिवशी काय करावं व काय करू नये. अमावस्या म्हणजे काय? नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्या हा असा दिवस आहे ज्या दिवशी चंद्र पूर्णपणे अस्ताला जातो. गरुड पुराण, पद्मपुराण आणि विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की चंद्र मनाचा कारक आहे आणि अमावस्येला मन अधिक संवेदनशील, शांत किंवा अस्थिर होऊ शकतं. म्हणूनच हा दिवस संयम, शुद्धता आणि आत्मनिरीक्षणासाठी फार महत्त्वाचा मानला जातो. गरुड पुराणात अमावस्येबद्दल काय सांगितले आहे? गरुड पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी केलेले कर्म थेट मनावर आणि पुढील काळावर परिणाम करते. या दिवशी दान, संयम, सत्यवचन, शुद्ध आचरण हे केल्याने पापक्षय होतो आणि पुण्य संचय वाढतो असा स्पष्ट उल्लेख आहे. पौष महिन्यातील अमावस्येचे विशेष महत्त्व. पौष महिना हा तपस्या, नियम आणि साधनेचा महिना मानला जातो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की पौष अमावस्येला नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असतात, म्हणून या दिवशी मन, वाणी आणि कृती शुद्ध ठेवणे फार आवश्यक असते. अमावस्येला काय करावे? स्नान व शुद्धता. गरुड पुराणात स्नानाला खूप महत्त्व दिले आहे. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयानंतर स्नान करावे. दीपदान. घरात किंवा देवघरात एक दिवा लावावा. दिवा म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचं प्रतीक. गरुड पुराणानुसार दीपदान केल्याने दारिद्र्य दोष कमी होतो.
दानधर्म गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे.
अमावस्येच्या दिवशी केलेले दान सामान्य दिवसांपेक्षा अनेक पटीने फलदायी ठरते. अन्नदान, वस्त्रदान, गरजूंना मदत. 4. मौन व संयम. शक्य असल्यास थोडं मौन पाळावं. कमी बोलणं, गोड बोलणं, कारण अमावस्येला वाणीचा प्रभाव अधिक तीव्र असतो असं धर्मग्रंथ सांगतात. अमावस्येला काय करू नये? खोटं बोलणं, शिवीगाळ, वादविवाद, अनावश्यक खर्च, मद्यपान, मांसाहार, नकारात्मक विचार आणि शब्द. गरुड पुराणात स्पष्ट उल्लेख आहे, या दिवशी केलेले नकारात्मक कर्म दीर्घकाळ परिणाम करतं. आजच्या काळात अमावस्येचा खरा अर्थ, अमावस्या म्हणजे भीती, अंधश्रद्धा नसून मन शुद्ध करण्याची संधी, जीवनात शिस्त आणण्याचा दिवस, आत्मचिंतनाचा काळ आहे. जर आपण अमावस्येला गरुड पुराणात सांगितलेलं आचरण पाळलं तर जीवनात शांतता, स्थैर्य आणि हळूहळू समृद्धी नक्की येते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशा शास्त्राधारित माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.